सातपुडा निवासिनी आई मनुदेवी मंदिरात दोन दिवसीय कलश रोहन प्राणप्रतिष्ठा तसेच महाअभिषेक नवग्रह हवन कार्यक्रम संपन्न झाले. मंगळवार आणि बुधवार दोन दिवस या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम पार पडले. बुधवारी हे संपूर्ण धार्मिक कार्यक्रम सायंकाळी साडेपाच वाजता संपन्न झाले. शारदीय नवरात्र उत्सवात मंदिरात नवीन कळस लावण्यात आल्यामुळे मंदिराच्या सौंदर्यात भर पडली आहे. बुधवार दिनांक चोवीस september रोजी सायंकाळी साडेपाच वाजता संपूर्ण धार्मिक विधी पार पडले. सातपुडा निवासिनी आई मनुदेवीचे मंदिर हे आळगावपासून सातपुड्याच्या कुशीत आहे. या मंदिरात शारदीय नवरात्र उत्सवात मंगळवार आणि बुधवार दोन दिवस या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम पार पडले. कलशरोहण प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम मंगळवारी पार पडला. सकाळी प्राचीन संकल्प प्रधान संकल्प करून पूजनाला सुरुवात झाली. गणपती पूजन, मातृका पूजन, आयुष्य मंत्र जप सह विविध धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. तर बुधवारी आई मनुदेवीला महाअभिषेक केल्यानंतर नवग्रह हवन कार्यक्रम पार पडला. मुख्य हवन, उत्तरांग हवन, कलश स्थापन करून पूर्णाहुती व आरती कार्यक्रम पार पडले. शारदीय नवरात्रोत्सवात आई मनुदेवी मंदिरात नव्याने कलश स्थापन करून या ठिकाणी लावण्यात आल्यामुळे मंदिराच्या सौंदर्यात भर पडली आहे. दोन दिवसीय या कार्यक्रमाकरिता आचार्य ज्योतिष भूषण वेदशास्त्र संपन्न श्री स्वानंद सुधाकर धर्माधिकारी गुरुजी, कुंदन सुधाकर धर्माधिकारी गुरुजी, ज्ञानेश्वर गुरुजी जळगाव, परमेश्वर गुरुजी जळगाव, यश गुरुजी पाचोरा, मिथिलेश गुरुजी इच्छापूर यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष शांताराम पाटील, निळकंठ चौधरी, शिवाजी पाटील, ज्ञानेश्वर पाटील, नितीन पाटील, सतीश पाटील, सुनील महाजन, महेश पाटील, महेंद्र पाटील, विश्वदीप पाटीलसह आदींची उपस्थिती होती. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
अरे दोरी ताने रे हर्षल.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत.
होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.